समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील भुरकवडी येथील कैलासवासी यशवंत रामचंद्र कदम यांचे नातू आणि निवृत्त पोलीस अधिकारी नामदेव यशवंत कदम यांचे सुपुत्र राहुल आणि कराड तालुक्यातील वाण्याचीवाडी मसूर येथील अंकुश गणपत धस यांची नात आणि सीमा शुल्क अधिकारी राजेश अंकुश धस यांची सुकन्या साक्षी यांचा शुभमंगल विवाह पुसेसावळी येथील कलाई गार्डन मंगल कार्यालयात संपन्न झाला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी उपस्थित होती. या लग्न समारंभावेळी मेरिडियन आणि प्राईड ग्रुपच्या वतीनं वधूला 1,11,111 रुपयांचा आहेर प्रदान करण्यात आला. या शुभ विवाहाप्रसंगी वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी ज्येष्ठ कार्यकर्ते मानसिंगराव जगदाळे, मेरिडियन सी एअरचे आनंद सावंत, विनोद त्रिवेदी, विजय पांडे, विनीत थोरात, किरण म्हात्रे, विजय दाते, रमेश हांडे, शुभम दुर्गडे, रोहित गौड, योगिनी परब, योगेश शिंदे, रुपेश सपकाळ, विनायक जाधव, शुभम द्विवेदी, साहिल खान, बीकेटी टायर कंपनीचे सत्यवान जाधव, सौरभ अग्रहारी, सचिन सावंत, मोहित त्रिपाठी, रोहित कोडक, निलेश कान्हेरे, रोहन शेठ, पोलीस अधिकारी संजय ठोंबरे, सरपंच शरद चव्हाण, प्रकाश माळी, मधुकर खोत, छगन कदम, कैलासराव जाधव, दिलीप गाडे, विजयदत्त कदम, अविनाश कदम, किशोर धस, प्रवीण डोंगरे, सुधीर पाडेकर, विजय जाधव आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर, बीकेटी टायर कंपनीचे सर्व आजी माजी पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवरांचं स्वागत गजानन धस, बाळकृष्ण धस, जयसिंग धस, रमेश धस, दिलीप कदम यांनी केले. सूत्रसंचालन दीपक साबळे पिंपरीकर यांनी केले तर आभार शरदराव कदम यांनी मानले.
काळजाच्या देव्हाऱ्यात विठ्ठल रुक्मिणीचा जोडा. खरोखरच विठ्ठल रुक्मिणी सारखा शोभावा असा सुंदर आणि सुस्वरूप जोडा वधुराणी साक्षी आणि वरराजा राहुल या उभयतांचा. आज मंडळी, आज या पुसेसावळी सारख्या ऐतिहासिक, आध्यात्मिक आणि सांस्कृतिक, सामाजिक वसा आणि वारसा असलेल्या या प्रतिभा संपन्न मातीमध्ये मौजे वाण्याचीवाडी नगरीचे सन्माननीय मुंबई पोलीस दलातील निवृत्त सन्माननीय श्री अंकुश गणपती धस यांची नात आणि मौजे वाण्याचीवाडी मसूर नगरीचे सुप्रसिद्ध लॉजिस्टिक अधिकारी सन्माननीय श्री राजेश अंकुश धस, राहणार वाण्याचीवाडी मसूर, तालुका कराड, जिल्हा सातारा यांची ज्येष्ठ कन्या चिरंजीव सकल सौभाग्यकांक्षिणी साक्षी आणि मौजे भुरकवडी नगरीचे राजमान्य राजर्षी कैलासवासी यशवंत रामचंद्र कदम यांचे नातू आणि मौजे भुरकवडी नगरीचे निवृत्त पोलीस अधिकारी सन्माननीय श्रीयुत नामदेव यशवंत कदम, राहणार भुरकवडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा यांचे कनिष्ठ चिरंजीव चिरंजीव राहुल. आज वधुराणी साक्षी आणि वरराजा राहुल या उभयतांचा हा लग्न सोहळा संयोजित होत असताना धस परिवार आणि कदम परिवाराच्या विनंतीचा मान ठेवून आपण सर्वच मंडळी राजकारण, समाजकारण, अर्थकारण, कृषी, व्यापार, सहकार, कला, क्रीडा, संस्कृती, पोलीस दल, उद्योग व्यवसायातील आपण सर्व अग्रनामांकित मान्यवर मंडळी आपल्या सर्वांच्याच उपस्थितीने उत्तरोत्तर हा शुभमंडप, हा शुभमंगल सोहळा सजतोय. आणि त्यानिमित्तानंच पुन्हा एकदा आलेल्या सर्व अतिथीगण मान्यवरांचं मी निवेदक दीपक साबळे सर शब्दसुमनाने मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय. ही मंडळी माझी या गीताचे सुख संतांचे मिळावे. माझी या नाही सन्मान होतोय. सन्माननीय विजयजी जाधव, आपला सचिन तिवारी, सन्मान्य योगेश सन्मान होतोय. रमेश हंडे सर, सन्माननीय मान्यवर पदाधिकारी उपस्थित स्वागत. म्हणजे वाण्याची वाडी ग्रामपंचायतीचे मान्यवरांचा नामोल्लेख घेतोय आणि कदम परिवाराच्या वतीने भेटलेले आहात. आपल्या सर्वांच्या भावी मी आपल्या सर्वांना निमंत्रित करतोय. ठीक होतोय. सातारा जिल्हा परिषदेचे अर्थ शिक्षण आणि अर्थ समितीचे आणि कदम परिवाराच्या वतीने हार्दिक स्वागत आहे. संस्कृतीची रीत असो ही सन्मान होतोय, आपलं या ठिकाणी स्वागत आहे. सर्व मंडळी उपस्थित आहात. प्रकाशजी माळी माझी यायचं आहे. माझ्या वाण्याच्या वतीने छगनराव कदम आपण हृदयातील जागा परिपूर्ण करण्यासाठी त्यांचं मनपूर्वक सन्मानी.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधं सर्वदा ब्रह्मा विष्णु सरस्वती प्रमदया सर्वकार्य सिद्ध्यर्थं देवता नमो नमः. निर्विघ्न उपस्थित आप्तेष्ट पै पाहुणे मित्रमंडळी या सर्वांचं खास कुटुंबीय आणि कदम कुटुंबीय यांच्या वतीने गाईला वासरू सोडा, मंडपावरती दिवा ठेवा. वक्रतुंड सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वदा. श्री गणनायकं बल्लाळ विनायकं चिंतामणी सेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवर्धनं विघ्नेश्वरं ओझरं अक्षदा मंगलं शुभलग्न सावधान. सरस्वती यमुने गोदावरी नर्मदा कावेरी शरणो महेंद्र तनया चरणवती
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, पुसेसावळी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.